प्रभू श्रीराम मंदिर सातपुते गल्ली येथे स्थापनेनंतरच्या पंचवीसाव्या वर्षी म्हणजेच प्राणप्रतिष्ठापना रौप्य महोत्सवी वर्ष उत्साहात व भक्तिभावाने साजरे होत आहे. यानिमित्ताने उद्या शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी दिवसभर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याचा परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन श्रीराम उत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हाळसाकांत कवडे यांनी केले आहे. सकाळी आठ वाजता माता भगिनींच्या सहभागातून भव्य जलकुंभ कलश यात्रा व जलाभिषेक आयोजित केला आहे. हत्ती चौकातील श्री हनुमान मंदिरातून मिरवणुकीने कलश घेऊन माता भगिनी प्रभू श्रीराम मंदिरात दाखल होतील. प्रत्येक माता भगिनींच्या शुभहस्ते श्रीरामचंद्रांच्या मूर्तीवर जलाभिषेक होणार असून मंदिराकडून सर्व महिलांना ओटी भरून सन्मानित करण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी नऊ वाजता सौ श्री जुगलकिशोर शांतीप्रकाश मणियार यांच्या शुभहस्ते महाअभिषेक, साडेनऊ वाजता प्रख्यात पंडितांच्या मंत्रोच्चारात होम हवन सुधाकर पांडुरंग शेंडगे व संजय श्रीपती सातपुते यांच्या हस्ते आणि दहा वाजता मान्यवरांच्या हस्ते महाआरती व प्रसाद वाटप होईल. सायंकाळी सहा वाजता महिलांसाठी खास पारंपरिक हादगा महोत्सव आणि त्यासोबत विविध सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमातून हिंदू परंपरा जपण्यासोबतच स्त्री शक्तीचा गौरव करण्याचा प्रयत्न आहे. यावेळी माजी नगरसेवक संजय जाधव, हरिभाऊ सातपुते, घनश्याम उरणे, कमलाकर सातपुते, लालू सातपुते तसेच मंदिराचे पंडित रमाकांत मिश्रा यांची उपस्थिती लाभणार आहे. श्रीराम मंदिराचा रौप्य महोत्सव हा भक्तिभाव, हिंदू संस्कृती व स्त्री शक्तीच्या सहभागाचा प्रेरणादायी सोहळा ठरणार आहे. परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या दिव्य उत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक मंडळांकडून करण्यात आले आहे.
जय श्रीराम. शनिवार दिनांक चार दहा दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजता सर्व भागातील व परिसरातील माता भगिनींनी हनुमान मंदिर हत्ती चौक येथे भव्य कलश यात्रेचं आयोजन केलेले आहे. तेथे जमून वाजत गाजत राम मंदिरामध्ये यायचं आहे. मुख्य मूर्तीवर सर्व महिलांच्या हस्ते महाअभिषेक, त्यानंतर होम हवन, त्यानंतर महाआरती व प्रसादाचं आयोजन केले आणि संध्याकाळी सात वाजता महिलांचा हदक्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहावे ही विनंती. जय श्रीराम.